दौंड तालुक्याची पूर्णपणे दारूबंदी करण्यासाठी राजेगाव येथे एक जानेवारीपासून रमेश शितोळे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
दौंड तालुक्याची पूर्णपणे दारूबंदी व्हावी यासाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून अर्थात एक जानेवारी दोन हजार सतरा पासून राजेगाव येथे रमेश शितोळे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. दौंड तालुक्यातील माता भगिनींचे संसार वाचवण्यासाठी त्यांना जळगाव जिल्ह्यातूनही पाठिंबा मिळतोय. दौंड तालुक्याची अवैध दारूबंदी बंद होत नाही तोपर्यंत हे उपोषण मागं घेणार नाही असं रमेश शितोळे यांनी म्हटलंय.
दौंड तालुका दारूबंदी कृती समितीच्या वतीनं गेल्या सात महिन्यापासून आम्ही दौंड तालुक्यात दारूबंदी स्वाक्षरी अभियान राबवलं आणि गावागाव जाऊन स्वाक्षरी अभियान करून दहा हजाराच्या वरती सह्या आम्ही कलेक्टर, पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आणि सात महिन्यात कुठलीही कारवाई केली नाही, दारूधंदे बंद केले नाहीत. आणि त्यामुळं एक जानेवारीपासून मी दौंड तालुका दारूबंदी कृती समितीच्या वतीनं आमरण उपोषण करीत आहे आणि जोपर्यंत माझ्या दौंड तालुक्यातील संपूर्ण अवैध दारूधंदे बंद होत नाही, वैध दारूधंदे बंद होत नाही, तोपर्यंत माझं उपोषण मागे घेणार नाही.
यात उर्मिला अग्रवाल यांनी स्वतःचे पाच देशी दारूच्या दुकानांची लायसन्स सरकार जमा करून पूर्णपणे दारूबंदीसाठी जळगाव जिल्ह्यातून शितोळे यांना पाठिंबा दिलाय.
मला फक्त एकच सांगायचं की ही समाजाची खरी गोष्ट आहे की दारू पिणारा तर बर्बाद होतोच, पण दारू विकणारा पण बर्बाद होतो. हे आमच्या स्वतःच्या परिवारामधून मला अनुभवलं, कारण आमच्या स्वतःचे पाच चार देशी दारूचे ठेके होते आणि एक विदेशी दारूचा ठेका होता, पण त्याच्यातनं कधीच घरात सुखशांती नव्हती. तर हे मी जाणवलं तेव्हा मी ठरवलं की माझ्या पतीचं मन परिवर्तन करून हे सगळे लायसन्स गव्हर्नमेंटला जमा करायचे. तर दोनशे अठ्ठ्याण्णवला मी संघर्ष सुरू केला आणि दोन हजार दोनला माझ्या पतीचं मन परिवर्तन झालं. माझ्या परिवारांची साथ मिळाली, आम्ही ते सगळे धंदे गव्हर्नमेंटला जमा केले. तेव्हापासून मी समाजासाठी कार्य करते आणि आत्ता मला एक आठ दिवसापूर्वी माहीत पडलं की आमचे रमेश दादा खूप मोठं दौंड तालुक्यासाठी कार्य करताय दारूबंदीचं, तर का ना मी यांच्या पाठीशी उभं राहू आणि यांना साथ देऊ, म्हणून मी जळगाव जिल्ह्यातनं इथं आली आणि माझा पूर्ण पाठिंबा आहे माझ्या भावासाठी की असं भाऊ घराघरात जर निघालं तर आपल्या फक्त दौंड तालुका नाही, पूर्ण भारताची दारूबंद होऊ शकते.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.